Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी आहे अजा एकादशी. या दिवशी भक्त विष्णूंची पूजा करतात आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करतात. असे मानले जाते की हे व्रत सर्व पापे दूर करते, प्रगती आणते आणि जीवनात शांती आणि समृद्धी सुनिश्चित करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि अजा एकादशी व्रताचं पारण वेळ हे तीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अजा एकादशीच्या व्रताचं पालन केल्यामुळे अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच अजा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा एक शक्तिशाली उपाय मानला जातो. असं केल्याने धनाची देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. हे व्रत संपत्ती, सुख आणि समृद्धी देते असे मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रताचे पालन केल्याने मनुष्य गमावलेली संपत्ती आणि सन्मान परत मिळवू शकतो, मनशांती मिळते आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, इडापिडा, नकारात्मकता, वास्तुदोष तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अजा एकादशीला सुद्धा विशेष महत्त्व हे प्राप्त होतं. ह्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. भाविक या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात आणि स्नान केल्यानंतर आवर्जून दान हे केलं जातं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देत असतात. त्याचबरोबर तीर्थक्षेत्री स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने स्नानही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा ग्रहदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, वास्तुदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं, कलह, आजारपण, मुलांना अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी नोकरी प्राप्त होत नाही, बऱ्याचदा मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या येते. तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर तुम्हाला आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये बसूनच सर्वात पहिलं आपल्याला श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि तीळ टाकून जर आपण स्नान केली तर त्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर ज्ञात अज्ञात शत्रूंपासून जे भय निर्माण होतं, दोष निर्माण होतात, त्या दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. योगायोगाने ही एकादशी आली आहे गुरुवारच्या दिवशी, म्हणून आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदही टाकायची. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते आणि हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठसुद्धा टाकायचं आहे. खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय ती म्हणजे तुळस. आणि जर आपण तुळस टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडा आहे, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीची पत्र ही तोडली जात नाही किंवा तुळसला स्पर्श केला जात नाही. म्हणजे पण पूजेला तुम्हाला पत्र लागणार ती तुम्हाला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत.
आता ह्या सर्व वस्तू टाकून आपल्याला स्नानही करायचे, पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. तर आपल्याला आंघोळ करताना सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. आणि ही स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. स्नान झाल्यानंतर आपल्याला पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा ही आपल्याला करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अजा एकादशीच्या दिवशी करायचा. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, नजरदोष, इडापिडा, शत्रुबाधा तर नष्ट होणारच, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.